हॉटेलमध्ये हे एवढं महाग भेटतं, त्यापेक्षा मस्त असं घरी बनवा, खायला खूपच मस्त लागतं आणि अगदी हाॅटेलसारखी टेस्ट आपण इथे घरी बनवणार आहे आणि पटकन असं बनवून होतं. आणि त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे अर्धा किलो मी इथे पनीर घेतलेलं आहे. पनीर तुम्ही तुमच्या क्वांटिटी म्हणजे किती पाहिजे त्यानुसार घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. शेप तुम्ही कोणतेही देऊ शकता, स्क्वेअर, रेक्टँगल, तुम्हाला जे आवडेल ते. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कांदा, कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची, थोडीशी ग्रीन चिली आणि जे आपण कोथिंबीरची जे दांडी असते ती कट करून घ्यायची आहे. स्प्रिंग ऑनियन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आलं आणि लसूण चॉप करून घ्यायचं, एक बारीक चिरून कांदा देखील घ्यायचा आहे. सर्वात आधी इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. पनीर तुम्हाला केवढं लागेल तेवढं तुम्ही गरजेनुसार घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग आपल्याला इथे अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. मग इथे 2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. हे आपल्याला घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करताना अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करायचं आहे, कारण जास्त जर तुम्ही फिरवत बसला तर पनीरचे तुकडे होणार आणि ते पूर्ण असं कुस्कर होणार. त्यामुळे आपल्याला हे हलक्या हाताने असं टॉस करत किंवा हळूहळू फिरवत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कोटिंग झाली का त्या व्यवस्थित कोटिंगसाठी आपण इथे 1 चमचाभर इथे पाणी शिंपडून घ्यायचं आहे. डायरेक्टली 1 चमचा पाणी नाही ओतायचं, हाताने शिंपडून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरला सगळं जे आपण कॉर्न आणि मसाला घातला आहे तो लागेल. त्यानंतर इथे 5 मिनटं ठेवून मी डीप फ्राय करायचं आहे. डीप फ्राय करायला देखील हे आपल्याला तेल जे आहे ते हलकंसं मीडियम गरम करायचं आहे आणि अगदी 1 मिनटात आपल्याला हे उलटपुलट करून काढून घ्यायचं आहे, कारण पनीर आहे ना पटकन असा फ्राय होतो आणि जास्त फ्राय केला की त्याचा सॉफ्टनेस जातो, त्यामुळे आपल्याला हे लगेच फ्राय करून काढायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं आहे. अशाच प्रकारे बाकीचे पण फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी इथे 2-3 चमचे तेल गरम केलेले आहे आणि बारीक चिरलेला जो कांदा आहे तो घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेले लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालायचं. इथे मी लसूणच्या पाकळ्या एक 10-15 घेतलेल्या आहे, बारीक असे चॉप केलेले आहे आणि 1 इंचाचा आल्याचा तुकडा असं चॉप करून घेतलेला आहे. आणि बारीक जे कांदा चिरून घेतले तो मोठा एक कांदा, जर छोटा असेल तर तुम्ही 2 घेऊ शकता. अशा पद्धतीने हे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जास्त परतवायचं नाही, हलकंसं कलर चेंज झाला ना तरी इनफ होतो. त्यानंतर आपल्याला इथे मध्ये अर्धा बाऊल किंवा अर्धा ग्लास तुम्ही गरम पाणी इथे घालायचं आहे, जेणेकरून जे आपली पनीर ग्रेव्हीची जे रेसिपी म्हणजे ग्रेव्ही आहे ना ती खूप मस्त अशी होते. थंड पाणी नाही घालायचं, गरमच पाणी शक्यतो घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा इथे सोया सॉस घालायचा आहे. मग आपल्याला इथे 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ग्रीन चिली सॉस देखील घालू शकता, पण इथे मी रेड चिली सॉस घातलेला आहे. आणि व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्यानंतर आपल्याला 1 चमचा हिरवी पेस्ट म्हणजे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची जी आपण पेस्ट बनवली आहे ती घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 जे आपल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या घातलेल्या आहे कट करून. आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण कोथिंबीरचे जे दंटल म्हणजे दांडीकडचा भाग असतो ना तो घालायचा आहे. त्यांनी टेस्ट अगदी मस्त अशी लागते. हे घालून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. आणि 1-2 चमचे इथे मी विनेगर घातलेलं, कारण पनीरची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी इथे 2 चमचे विनेगर घातलेलं आहे. जर तुम्ही कमी घेत असाल तर 1 चमचाच विनेगर घाला. मग एक चिमूटभर आपल्याला इथे काळी मिरी पावडर घालायची, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण ऑलरेडी पनीरमध्ये घातले त्यानुसार तुम्ही इथे मीठ घाला. मग इथे मी कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी करून घेतले म्हणजे अगदी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्याच्यामध्ये 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. आणि एकदम हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स नाही करायचं, हलकं हलकं म्हणजे थोडं थोडं 1-1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून पाणी घालून मिक्स करायचं आहे. आणि हे मी साधारणतः एक 4-5 चमचे पाणी घालून हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर टेस्टसाठी एक चिमूटभर इथे साखर घालायची आहे. पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मग आपण जे स्प्रिंग ऑनियनचा जे दांडीकडचा भाग असतो तो घालून घ्यायचा आहे. आणि जे आपण कांद्याची पेटल रेडी केली ते घालून घ्यायची आहे. कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची पण घालून घ्यायची आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे सगळं हे. हे फिरवायला अगदी म्हणजे जास्त कांदा आपला किंवा शिमला मिरची फ्राय नाही झाली पाहिजे, ते थोडं कच्चेपणा असला ना की खूप क्रंची असं मस्त लागतं. आणि त्यानंतर जे आपण पनीर फ्राय करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. हलक्या हाताने फिरवायचं आहे किंवा तुम्ही टोस्ट करून देखील फिरवू शकता. हे बघा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. मग इथे जे आपण ओली कोथिंबीर जी बारीक चिरून घेतलेली आहे ती घालायची आहे. थोडंसं स्प्रिंग ऑनियन पण घालायचं आहे. आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये जे व्हाईट आपले तीळ असतात, व्हाईट सिसम, ते घालायचे आहे. 1-2 चमचे घालायचे आहे. त्यांनी टेस्ट अप्रतिम अशी लागते, खूप छान असे लागते. हे बघा, आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घरच्या घरी आपण मस्तपैकी असा आपला पनीर चिली रेडी झालेली आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे तर थोडीशी पाण्याची क्वांटिटी जी आपण कॉर्नची घेतली ती जास्त करायची, ड्राय पाहिजे तर 3-4 चमचे इनफ आहे. आणि अशा पद्धतीने आपला पनीर चिली रेडी झालेली आहे. अगदी म्हणजे मस्त झालेली होती आणि खायला तर अगदी म्हणजे आपण हॉटेलमध्ये जशी करतो खातो ना तशीच आपण ही घरी बनवलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.